नमस्कार मंडळी, मी पूनम आशिष घरत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Fun with Family मध्ये खूप खूप स्वागत करत आहे. दिवाळी आहे, सो दिवाळी म्हटलं की घराघरात वेगवेगळ्या प्रकारचे फराळ बनवले जातात. सो त्यामध्ये एक कॉमन असते ती म्हणजे करंजी. आणि मी इथे तुम्हाला दोन प्रकारच्या करंज्या बनवून दाखवणार आहे. ती म्हणजे आपली साधी सोपी नॉर्मल करंजी आणि दुसरी साठाची करंजी म्हणजेच लेअरवाली करंजी. सो त्यासाठी सर्वप्रथम मी इथे रवा भाजून घेतला आहे. रवा भाजून झाल्यानंतर तो आपण थोडासा तुपावर परतून घेऊया. त्यासाठी 2 चम्मच तूप घातलेला आहे आणि त्यात घालूया आपला भाजलेला रवा आणि मस्तपैकी रवा तुपावर परतून घेऊया. इथे मी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवत आहे, त्यामुळे सर्व जिन्नस एकत्रच भाजून घेणार आहे. पण जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर सगळे जिन्नस वेगवेगळे पहिला भाजून घ्या, त्यानंतर एकत्र करा. इथे रवा परतून झालेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पुन्हा तूप घालणार आहे आणि त्यानंतर आपण भाजून घेणार आहोत आपला सुका खोबरा. इथे मी 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, कारण की फक्त रव्याच्या तेवढ्या खास नाही वाटत, म्हणून खोबरा आणि रवा दोघांचं प्रमाण सेम प्रमाणावर घेतलेलं आहे. त्यानंतर परत थोडंसं तूप घालूया आणि आपण आपले किशमिश त्याच्यावर मस्तपैकी परतून घेऊया. आपल्या साध्या सोप्या करंज्या बनवा किंवा साठाच्या करंज्या बनवा, कोणत्याही प्रकारच्या बनवल्या तरी सारण मात्र सगळ्यासाठी सेमच आहे. आता याच्यामध्ये सफेद तीळ आणि खसखस घालून मस्तपैकी मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर आपण घालणार आहोत आपली वेलची आणि जायफळ पूड. मस्त सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. सो हे गरम गरम आहे, त्यामुळे लगेच साखर घालायची नाही, आपण थोडंसं हे थंड होऊन देऊया. त्यानंतर आपण घालणार आहोत याच्यामध्ये साखर. तोपर्यंत इथं आपल्या पिठाची तयारी करून घेऊया. त्यासाठी पाव किलो एवढा मी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि मस्तपैकी गरम गरम तुपाची मोहन घातलेली आहे, कडकडीत मोहन घातलेली आहे, जेणेकरून आपल्या करंज्या खुसखुशीत होतील. सो आता पहिला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घ्या आणि त्यानंतर मस्तपैकी हाताने क्रम्बल करून घ्यायचं आहे.
दाखवल्याप्रमाणे हाताने मस्तपैकी क्रम्बल करून घ्या आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मस्तपैकी मळून घेऊया. थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ चांगलं मळून घेऊया. जेवढं पीठ तुमचं चांगलं होईल तेवढं त्याचं बाहेरचं आवरणही मस्त होईल. इथं माझं छान असं पीठ मळून झालेलं आहे. थोडा वेळ साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण जे सारण बनवलं होतं त्यात घालूया पिठी साखर, कारण की आता सारण थंड झालेलं असणार आहे. तुमच्या गोडीप्रमाणे आवडीप्रमाणे त्यात साखर घालावी आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. इथं आपलं करंजीचं सारण छानपैकी तयार झालेलं आहे. सर्वप्रथम मी आपली नॉर्मल साधी सोपी करंजी बनवणार आहे. त्यासाठी पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे आणि आपण त्याची लाटूया पारी. गोलसर अशी मस्त पारी लाटून झाल्यानंतर त्यामध्ये भरणार आहोत आपलं बनवलेलं सारण. हो, सारण भरण्यामध्ये कंजूसी करू नका, मस्त गच्च असं सारण भरून घ्या. त्यानंतर दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून घेऊया, जेणेकरून बंद केल्यानंतर ती करंजी फुटणार नाही. मस्त करंजी बंद करून घ्या आणि सर्व बाजूंनी दाबून घेऊया, जेणेकरून करंजीचं सारण बाहेर येणार नाही. छान करंजी दाबून झाल्यानंतर आपल्याकडे जर भिंगरी असेल तर तिच्याने किंवा चाकूने सुद्धा तुम्ही बाजूने कापून घेऊ शकता, अदरवाईज अशीच ठेवली तरीही चालेल. मस्त आपली करंजी तयार झालेली आहे. सो अशाच आपण अजून करंज्या बनवून घेऊया. सिंपल करंजी बनवा किंवा साठाची करंजी बनवा, प्रोसिजर तर सेमच आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण सेमच आहेत, परंतु तरीही त्यांच्यामध्ये थोडासा डिफरंट आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने काही गोष्टी कराव्या लागतात. ते काय आहेत या व्लॉगमध्ये पुढे नक्की पाहत राहा. सो इथे आपल्या साध्या सोप्या नॉर्मल करंज्या बनवून झालेल्या आहेत. सो आपण आता बनवूया दुसऱ्या प्रकारची करंजी, म्हणजे साठाची करंजी. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि त्यात घातलेलं आहे 2 चमचे तूप आणि हे फेटून घेऊया, म्हणजे फ्लफी करून घ्यायचं आहे. हा आहे आपला साठा जो आपण करंजीच्या पारीवर लावणार आहोत. मस्तपैकी फेटून घेऊया आणि ते फ्लफी फ्लफी बनवून घ्यायचं आहे.
मी कमीच बनवणार आहे म्हणून साठाही कमी बनवला आहे. त्यानंतर चपातीसाठी लागणारा जेवढा गोळा असतो तेवढा आपण गोळा घेऊया आणि चपाती एवढी मोठी पोळी लाटून घेऊया. मस्त गोलसर अशी पोळी लाटून घेऊया आणि त्यानंतर आपण भरणार आहोत आपला बनवलेला कॉर्नफ्लोअर आणि तुपाचा साठा. इथे तो साठा थोडासा मी पुन्हा एकदा फेटून घेत आहे जेणेकरून आणखी फ्लफी होईल. आणि हा साठा आता आपण आपल्या बनवलेल्या पोळीवर लावून घेणार आहोत. सगळीकडे एकसारख्या प्रमाणावर पसरून घेऊया. छान असा साठा सगळीकडे पसरून घेतल्यानंतर एका साईडने हळूहळू फोल्ड करत जा. घट्ट फोल्ड करायचा आहे आणि थोडं थोडंसं साठाही लावायचा आहे. व्यवस्थित असं पूर्णपणे फोल्ड करून घ्यायचं आहे. रोल केल्यानंतर आता हा आपण चाकूने कापून घेऊया आणि जेवढी मोठी पारी हवी आहे तसे मोठे मोठे त्याचे तुकडे करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे मस्त एका साईडून प्रेस करून पारी लाटून घेऊया. आता त्यात भरून घेणार आहोत आपण सारण. लाटतानाच आपल्याला त्या पारीमध्ये पापुद्र्या दिसतील, म्हणजे लेयर्स दिसतील. मस्त सारण गच्च असं भरून घ्यायचं आहे. दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि आपण आपली करंजी बंद करून घ्यायची. सगळ्या बाजूने व्यवस्थित ती दाबून घेऊया जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. आणि मस्त अशी तिला शेप देऊया. त्यानंतर अजून अशा प्रकारच्या भरपूर करंज्या बनवून घेऊया.
छान अशा साठाच्या करंज्यासुद्धा आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता त्यानंतर तेलात किंवा तुपात या करंज्या तळून घेणार आहोत. सर्वप्रथम मी आपली नॉर्मलवाली करंजी तळून घेत आहे. दोन्ही बाजूंनी छानपैकी तिला गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे. पाहू शकता, मस्त अशी गोल्डन ब्राऊन झालेली आहे. मस्त करंजी तयार झालेली आहे आणि यानंतर मी याच्यामध्ये तळणार आहे आपली साठाची करंजी. तुम्ही बघा, या साठाच्या करंजीला इथे मस्तपैकी लेअर सुटलेले आहेत. पहा कसे मस्त लेयर्स आलेले आहेत आणि ही खूप खुसखुशीतही लागेल. अशा आपल्या साठाच्या लेअरवाल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त लेयर्स त्याला आलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. आणि ह्या आपल्या नॉर्मलवाल्या करंज्या त्या पण मस्तच झालेल्या आहेत. सो जर तुम्हाला माझा ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. सो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.